लवकरच जगाचा नाश होणार, जग संपणार अशा अफवा नेहमीच पसरत असतात. कधी उल्कापिंडांच्या धडकेनं तर कधी सुनामीमुळे पृथ्वी बुडेल अशा अनेक बातम्या आणि दावे गेल्या कित्येक वर्षांपासून आपण ऐकत आलोय. सोशल मीडियावर अनेक जण भविष्यवाणी करत असतात, पण अशाच काहीशा घटनेमुळे नासाच्या शास्त्रज्ञांनी सगळ्या जगाला धडकी भरवली आहे. चला तर मग पाहूयात शास्त्रज्ञांनी नेमकी काय माहिती दिली आहे. ॲस्ट्रॉइड 2024 YR4 या नावाचा लघुग्रह पृथ्वीवर आदळण्याची शक्यता नासाच्या शास्त्रज्ञांनी दिली आहे. या लघुग्रहाचा धोका फक्त पृथ्वीवरच नाही तर चंद्राला देखील त्याचा धोका आहे. येणाऱ्या 2032 वर्षातील संकटामुळे चंद्र आणि पृथ्वीवर मोठं संकट येऊ शकतं असा अंदाज शास्त्रज्ञांकडून वर्तवला जातोय. नासाच्या अंतराळ शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की ॲस्ट्रॉइड 2024 YR4 या लघुग्रहाच्या धडकेची शक्यता आधी 83 पैकी 1 इतकी होती, मात्र ही शक्यता आता 43 पैकी 1 इतकी झाली आहे. ॲस्ट्रॉइड 2024 YR4 या लघुग्रहामुळे शास्त्रज्ञांची आणखी एक चिंता आता वाढली आहे, कारण आता हा लघुग्रह चंद्राशी धडकू शकतो असं बोललं जात आहे. ॲरिझोना विद्यापीठाच्या कॅटलिना स्काय सर्वेचं ऑपरेशन इंजिनियर डेव्हिड रँकिंग यांनी म्हटलंय की लघुग्रह चंद्रावर आदळण्याची शक्यता 0.3%. असं झाल्यास चंद्राच्या मोठ्या भागाला खोल खड्डा पडेल. हे चक्रीवादळ पृथ्वीवर आदळल्यास पूर्व पॅसिफिक महासागर, उत्तर दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर, आफ्रिका, अरबी समुद्र आणि दक्षिण आशियात त्याचा परिणाम दिसू शकतो. सेंट्री रिस्क लिस्टमध्ये पृथ्वीजवळ फिरणाऱ्या सर्व लघुग्रहांचा समावेश आहे. हे लघुग्रह कधी ना कधी पृथ्वीवर आदळण्याची शक्यता शून्यापेक्षा जास्त आहे. मात्र याआधी अशा अनेक आपत्ती अंतराळातून पृथ्वीच्या दिशेने सरकल्या असल्या तरी काळानुरूप त्यांची दिशा बदलत गेली असल्याचं शास्त्रज्ञांनी म्हटलंय. तर हा होता आजचा महत्त्वाचा विषय. अशाच नवनवीन विषयासाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.